तर हा व्हिडिओ आहे तुम्हाला येत आहे. मी साखरपुड्याला गेली होती, माझ्या बहीनीच्या भाचीचा साखरपुडा होता, तर आम्ही गावाकडे गेलेलो होतो. तर तिथला मी हा थोडासा नवरदेव नवरीचा एंगेजमेंटचा व्हिडिओ इथे काढलेला आहे. जास्त तर काही मी काढलं नाही, कारण पाहुणे मंडळीमध्ये इथे कॅमेरा घेऊन फिरणं व्यवस्थित वाटत नव्हतं म्हणून मी.
हे बघा आमची स्वामिनी, आम्ही कुठे आला?
तर ही बघा आमची स्वामिनी.
शेतामध्ये. <laughs> पप्पा आले, पप्पा. <laughs> स्वामिनीचे पप्पा.
तर आम्ही इथे बाजूला साखरपुडा वगैरे झाला, छान छोटंसं मंदिर होतं आणि त्याच्याच बाजूला हे शेत होतं. तर इथे शेतामध्ये येऊन आम्ही मस्तपैकी छोटे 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 स्वामीसोबत व्हिडिओ काढले, फोटो काढले आणि रील पण काढल्या. तर इथे बघा आमची स्वामिनी आणि छान शेत आहे हे, मस्त हिरवंगार असं वातावरण होतं. तर मी म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करू आपण. लगेच हे मंदिराला लागूनच शेत आहे. खूप छान वातावरण होतं इथलं. तर स्वामिनीसोबत मी खूप मस्त खेळले, खूप टाईम घालवला तिच्याबरोबर, कारण तिच्याबरोबर जितकाही टाईम घालवला तो कमीच आहे आपल्यासाठी. तर मला स्वामिनीसोबत खेळायला खूप आवडते आणि तिच्यासोबत वेळ घालायला पण खूप आवडते. तर हे बघा खूप छान छान ती चेहरा वगैरे करते आणि खूप मस्त हावभाव करते, तर मला ते खूप आवडत होतं. तर मी तिच्यासोबत वेळ घालवला आणि पाहुण्यांसोबत पण भेटली, थोडेफार व्हिडिओ काढले, पाहुण्यांसोबत फोटो काढले. आणि मंदिरातच बघा ही एक विहीर आहे, तर त्या विहिरीमध्ये छोट्या छोट्या ह्या मासोळ्या होत्या. तर मी या मासोळ्यांचा पण थोडा व्हिडिओ घेतला आणि तिथे बसून यांची गंमत बघितली. छान अशा मस्तपैकी फिरत होत्या आणि पाण्यामध्ये यांचं जीवन किती छान असतं, तर ते मी थोडा वेळ बघितलं. आणि इथे स्वामिनीचा व्हिडिओ काढला. आणि हे बाजूला आहे मंदिर जिथे साखरपुडा होता आणि स्वामिनीच्या मागे उभे आहेत त्या तिच्या आत्या, त्यांना तुम्ही व्हिडिओमध्ये आधी बघितलंच आहे. तर हे बघा इथे आमची स्वामिनी कशी छान बघत आहे. तर मला त्यानंतर घरी आले आणि घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, थोडा आराम केला आणि रात्री 12 वाजता आमच्या दिशूला आम्ही केलं बड्डे विश. तर इथे दिशा आहे झोपेमध्ये, तिला आम्ही उठवत आहे मी आणि केदार. तर तिला खूप झोप येत आहे आणि तिला बरंही नव्हतं, पण आम्हाला विश करायचं होतं तिला रात्री 12ला. तर मग छानपैकी आम्ही एक पेस्ट्री आणली होती तिच्यासाठी, पेस्ट्री आणली आणि तिला कट करायला लावली. त्यात तिच्या मैत्रिणीचे पण फोन सुरू होते, लगेच 12ला तिच्या फ्रेंडचा पण फोन आला होता. तर ती इथे फोनवर बोलत आहे फ्रेंडसोबत. मम्मी पण उठून आली आमच्या आवाजाने आणि मम्मीने पण तिला विश केलं. तर इथे केदार पण विश करत आहे सर्वजण.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you.
स्वतःच खाते.
तर अशा प्रकारे मग आम्ही तिला पेस्ट्रीज कट करायला लावली आणि छानपैकी सर्वांनी तिला केक चारला. मी, मम्मी, केदार आम्ही तिला केक चारला आणि तिने खाल्ला तो, कारण तिला थोडंसं कमीच चारला, बरं नव्हतं. त्याआधी तिला उलटी पण झालेली होती. तर इथे हे बघा, आता केदार राहिलेला आहे केक चारायचा, तर केक चारत आहे आता केदार पण. अशा प्रकारे आम्ही छानपैकी तिला सरप्राईज दिलेला आहे. आणि त्यानंतर मग संध्याकाळी, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी इथे केक आणलेला आहे. असा तिच्या आवडीचा रसमलाई केक आणला होता. तर इथे चालू आहे आता आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करत आहे केक कट करण्याचं. आणि दिशाचा बड्डे अशा छोट्याशा पद्धतीने आम्ही घरच्या घरी फॅमिलीसोबत सेलिब्रेट करत आहे. तर हॅपी बर्थडे दिशा, सर्वांनी तिला विश केलं आणि केक कट केला.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए,
तुम जियो हजारों साल, हमें भी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday dear Disha, Happy birthday to you.
photo काढ photo.
थांब रे, माझ्या मोबाईलमध्ये फोटो निघायचा, माझ्या मोबाईलमध्ये कॅमेरा चालू आहे. त्या मोबाईलमध्ये काढ.
फोटो निघत नाही.
दादाला चालून दे.
बसा तिथं.
एक मम्मी चांगली.
चांगला.
चालून सांगतो आता.
पाटल्या होते.
पाच नाही, पाच गेला.
गौरी.
चाटून घे.
तेच चारा लागते काल तेच चारलं.
एवढंच चालायचं.
घे खाऊ.
गौरी चार.
गौरी.
तर तेवढं चालू.
जिम्नॅस्टिक गेला.
हम्म.
जिम्नॅस्टिक.
हे केदार.
दिशा, दिशाली मी खातो.
काय होते?
मी खाईन ते दिशा दिदीचं.
लाकडाची आहे ते पाटी.
मोठी पाहिजे, मोठी पाहिजे.
खाऊन घे दिशा.
तुम्ही नका खाऊ, मी एवढंच खातो.
ओ दिशा, मी एक असते दिशा.
रसमलाईचा केक होय तो.
का होय?
रसमलाई.
घे पुढे.
त्यात हे बरं चांगले.
जास्त गोड खाऊ नको, पोट दुखते म्हणते.
हो. घे विचार.
तर अशा प्रकारे केक कटिंग वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्वांनी केक सर्वांनी एन्जॉय केला. मस्तपैकी सर्वांनी मस्त केक खाल्ला. त्यानंतर जेवणासाठी इथे दिशाने ऑर्डर केले होते छोले भटुरे, तिच्या आवडीची डिश. आणि आम्ही थाळी ऑर्डर केलेली होती, कारण थंडी खूप असल्यामुळे आम्ही बाहेर जाण्याचा प्लॅन कॅन्सल केला. आम्ही बाहेर जाणार होतो जेवायला, तर थंडी असल्यामुळे आम्ही काही गेलो नाही आणि त्या दिशालाही बरं नव्हतं, तर घरीच मस्तपैकी ऑर्डर केली. सर्व फॅमिलीने एकत्र जेवण केलं, मस्तपैकी जेवण केलं, पोट भरून जेवलो. आणि आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
आई, मी खात नाही. झालं.
जेवढं खा वाटेल तेवढं जबरदस्त.